आपण आता व्हिडिओंचे प्रकार बघत आहोत मित्रांनो. त्यापैकी हा पहिला जो आहे ट्रेंडिंग व्हिडिओ, हा ट्रॅफिक व्हिडिओ प्रकारामध्ये येतो. तर ट्रेंडिंग व्हिडिओ म्हणजे सध्या जो इश्यू हॉट आहे, सध्या जो इश्यू डिस्कस केला जात आहे त्याच्यावर तुम्ही व्हिडिओ बनवायचा, कारण लोक साहजिकच अशा विषयांबद्दल सर्च करत असतात. त्याच्यामध्ये काय काय येतं बघा, latest news, trends, regular updates जे असतात ते तुम्ही करू शकता. सोशल मीडियामध्ये सध्या काय न्यूज चालू आहेत त्याच्याबद्दल तुम्ही व्हिडिओ बनवू शकता. ट्रेलर्स, नवीन पिक्चर येतोय त्याचे ट्रेलर्स, ॲडव्हर्टाइजमेंट एखादी जे हिट आहे सध्या त्याचे तुम्ही रिव्ह्यू करू शकता. किंवा सण आहे, हॉलिडेज, फेस्टिवल आहे त्याच्या संदर्भात तुम्ही लिहू शकता किंवा व्हिडिओ बनवू शकता. किंवा जर एखादा इव्हेंट चालू असेल सध्या त्याच्याबद्दल तुम्ही व्हिडिओ बनवू शकता. काही उदाहरणं द्यायची झाली तर समजा आता सध्या सैराट पिक्चर खूप गाजतोय, तर त्या सैराट पिक्चरबद्दल तुम्ही तुमचा रिव्ह्यू देऊ शकता किंवा त्यातील गाण्यांबद्दल तुम्ही व्हिडिओ बनवू शकता. किंवा बऱ्याच लोकांनी ते गाणं गाताना व्हिडिओ बनवलेला आहे, बऱ्याच लोकांनी ते गाण्यावर डान्स करताना व्हिडिओ बनवलेला आहे, अशा प्रकारचे व्हिडिओज बनवू शकता. किंवा सैराट पिक्चरचा रिव्ह्यू तुम्ही देऊ शकता. किंवा अगदी काही नाही तर एका थिएटरच्या बाहेर जाऊन उभं राहा, थिएटरमध्ये जेव्हा लोक बाहेर येतात पिक्चर बघून, समोर माईक घेऊन कॅमेरा घेऊन त्यांचा रिव्ह्यू घ्या आणि ते रिव्ह्यू तुम्ही रिअल रिव्ह्यू म्हणून यूट्यूबवर अपडेट करू शकता. आता हे काही कॉपीरायटेड कंटेंट नाही आहे आणि हे कंटेंट बनवण्यासाठी तुम्हाला जास्त मेहनत पण करावी लागलेली नाही आहे. रेडीमेड कंटेंट तुम्हाला मिळाला आहे. थिएटरच्या बाहेर ज्या जमलेल्या लोकांचे तुम्ही 10 लोकांचे रिव्ह्यू घेतले तर तुमच्याकडे 10 छोटे छोटे व्हिडिओ रेडी झालेले आहेत. आणि हा व्हिडिओ सध्या ट्रेंडिंग होणार आहे, कारण तो टॉपिकच ट्रेंडिंग आहे, लोक बघत आहेत, सर्च करत आहेत सैराट पिक्चर कसा आहे, त्याचा रिव्ह्यू कसा आहे, इत्यादी इत्यादी. तर हे एक उदाहरण झालं. त्याचप्रमाणे तुम्ही सध्या IPL चालू आहे तर IPLशी संबंधित व्हिडिओ बनवू शकता. IPLशी संबंधित बरेच लोक व्हिडिओ बनवतात. जर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला लक्षात येईल यूट्यूबमध्ये बरेच लोक IPLशी संबंधित व्हिडिओज बनवत आहेत. किंवा सणासुदी आहे, समजा दिवाळी आली आहे तर दिवाळीमध्ये शॉपिंग करण्याच्या 10 बेस्ट जागा, किंवा या दिवाळीला तुम्ही हे 10 पदार्थ बनवून बघा, अशा प्रकारचे व्हिडिओज देखील बनवू शकतो जे सीझनल आहेत, ट्रेंडिंग आहेत. आज तो विषय हॉट आहे, उद्या कदाचित तो राहणार नाही, अशा प्रकारचे. हे मी एक तुम्हाला उदाहरण दाखवतो बघा. हा बाजूला व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ मी प्ले नाही करत आहे परंतु तुम्हाला माहिती देतो. एक फ्रीडम 251 नावाचा फोन आला होता जो फक्त 250 रुपयात मिळणार होता. अगदी अलीकडची गोष्ट आहे, 4-5 महिन्यापूर्वीची. आणि असा हा जो फोन आहे तो खूप त्याच्याबद्दल सर्चेस झाले इंटरनेटवर, लोकांना उत्सुकता होती जाणून घेण्याची की हा फोन कसा असणार आहे. आणि अशा वेळेला एका व्यक्तीने फ्रीडम 251 फोनचा रिव्ह्यू केला हिंदीमध्ये आणि या व्हिडिओला फक्त 2 ते 3 दिवसामध्ये जवळजवळ 3-4 लाखापेक्षा जास्त व्ह्यूज मिळाले आणि त्या व्यक्तीने जवळजवळ माझ्या मते 1 ते 1.5 लाख रुपये एका आठवड्यामध्ये या एका व्हिडिओमध्ये कमावले, फक्त एका व्हिडिओमध्ये, कारण ट्रेंडिंग टॉपिकवर त्यांनी बरोबर उचित वेळेला उडी मारली होती. आता हा व्हिडिओ आज कोणी बघणार नाही, त्या 3-4 दिवसानंतर किंवा त्या आठवड्यानंतर त्या व्हिडिओची किंमत काही नाही आहे, परंतु तो टॉपिक जेव्हा ट्रेंडिंग होता, तो टॉपिक जेव्हा हॉट होता, तेव्हा त्यांनी त्याचा व्हिडिओ बनवला आणि त्याच्यामुळे त्यांना फायदा झाला. तर तुम्ही देखील असे टॉपिक शोधा, सध्या काय ट्रेंडिंग आहे किंवा उद्या काय ट्रेंडिंग होणार आहे याचा विचार आजच करून तुम्ही ॲडव्हान्समध्ये व्हिडिओ बनवा आणि तो नक्कीच प्रसिद्ध होऊ शकतो. दुसरा प्रकार आहे एकदम व्हायरल, कारण हा सगळ्यात फेमस प्रकार आहे, परंतु तेवढीच मेहनत देखील लागते व्हायरल व्हिडिओ बनवायला. कधी कधी व्हायरल व्हिडिओ असेच बनून जातात, फ्लूक असतं ते, परंतु बरीच मेहनत करावी लागते जर तुम्हाला ठरवून व्हायरल व्हिडिओ बनवायचा असेल तर. परंतु जनरली कॅट्स, डॉग्स, लोकांचे प्रँक्स म्हणजे खोडी काढताना, मस्ती करताना, कोणी उंचावरून पडतोय त्याचे व्हिडिओज, असे विविध प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला यूट्यूबवर खूप बघायला मिळतात आणि हे सगळे व्हिडिओ व्हायरल होतात कारण लोकांना आवडतं बेसिकली अशा प्रकारचे व्हिडिओज बघायला. कोणी त्याच्यासाठी सर्च करत नाही किंवा सर्च करून कोणी त्या प्रकारच्या व्हिडिओसाठी येत नाही, परंतु हे एकाचे दुसऱ्याला फॉरवर्ड होत राहतात. मला हा व्हिडिओ आवडला तर मी शेअर केला, माझ्या आणखीन 10 मित्रांना बघायला मिळाला, त्यांनी शेअर केला, त्यांच्या आणखी 10 मित्रांना शेअर करायला बघायला मिळाला. तर अशा प्रकारे हा नेटवर्किंग इफेक्ट असतो आणि त्यामुळे व्हायरल व्हिडिओज हिट होत राहतात. तर अशा प्रकारचे व्हिडिओज तुम्ही बनवू शकता. प्रँक्स, चेन लेटर्स. चेन लेटर्सचे एक उदाहरण तुम्हाला सांगतो. मध्यंतरी आईस बकेट चॅलेंज आलं होतं, ज्याच्यामध्ये लोक बर्फाने भरलेली एक पूर्ण बालदी आपल्या अंगावर उलटी करायचे आणि त्याच्यानंतर ते चॅलेंज ते त्यांच्या मित्रांना द्यायचे. तर अशा प्रकारे ती चेन बनत जायची, प्रत्येकजण इतर आपल्या मित्रांना ते चॅलेंज द्यायचा आणि त्याच्यामुळे तशा प्रकारचे व्हिडिओ खूप हिट झाले होते, व्हायरल झाले होते. ॲनिमल्स तर एव्हरग्रीन आहेत. इनफॅक्ट यूट्यूबवर, फेसबुकवर कॅट्सचे व्हिडिओ हे माणसांच्या व्हिडिओपेक्षा जास्त आहेत. एवढे जास्त व्हिडिओज ॲनिमल्सचे येतात. इन्स्पिरेशन, मोटिवेशनल व्हिडिओज देखील खूप व्हायरल होतात, ते तुम्ही बनवू शकता. किंवा स्पूफ व्हिडिओ, स्पूफ व्हिडिओमध्ये एक चित्र आणि आवाज वेगळाच, अशा प्रकारचे व्हिडिओज, कॉमेडी व्हिडिओज तुम्ही बनवू शकता जे व्हायरल होतात. याच्यासाठी थोडी क्रिएटिव्हिटी लागते, परंतु जर तुम्हाला ही ट्रिक कळली तर तुम्ही यूट्यूबमधून खूप पैसे कमवू शकता.
तिसरा प्रकार आहे general interest video. General interest व्हिडिओमध्ये बघा, थोडक्यात लोक ज्या विषयाबद्दल सर्च करतात अशा विषयांबद्दल व्हिडिओ बनवणं, म्हणजे प्रॉडक्ट एक्सपिरियन्स. उदाहरणार्थ आयफोन, बऱ्याच लोकांना नवीन फोन घ्यायचा असतो त्यावेळेला ते रिव्ह्यू करतात किंवा त्यावेळेला ते यूट्यूबवर चेक करतात. जर तुम्ही अशा प्रॉडक्टचा रिव्ह्यू केला असेल, हा प्रॉडक्ट मी विकत घेतला, त्याचा एक्सपिरियन्स असा आहे, अनबॉक्सिंग म्हणतात त्याला, म्हणजेच नवीन प्रॉडक्ट आल्यानंतर ते ओपन करून वापरणं, याचे देखील लोक व्हिडिओ बनवतात आणि अनबॉक्सिंग व्हिडिओ म्हणतात त्याला. त्याच्यानंतर हँड्स ऑन वापरून बघायचा, how to videos खूप जास्त चालतात. उदाहरणार्थ how to tie a tie, how to cook, how to sleep better, how to increase confidence, how to clear exams, how to play football, अशा प्रकारचे बरेचसे how to searches होत असतात आणि तुम्ही तशा प्रकारचे व्हिडिओ बनवू शकता जर तुम्हाला त्यामध्ये ज्ञान असेल तर. गेम्स, मूवी रिव्ह्यूज, एखादा चित्रपट आलेला आहे त्याचा रिव्ह्यू, कारण लोक सर्च करणार त्याच्याबद्दल. गेम्सबद्दल एक युनिक गोष्ट जी यूट्यूबच्या बाबतीत घडली, जी कधीच कोणाला वाटली नव्हती की असं होईल, पण बरेच लोक आपण गेम खेळत असताना, म्हणजे कम्प्युटरवरचे गेम खेळत असताना त्याचं रेकॉर्डिंग करतात आणि ते रेकॉर्डिंग यूट्यूबमध्ये खूप जास्त चालतं. का लोकांना दुसऱ्याला खेळताना बघायला काय आवडतं मला माहिती नाही, परंतु अशा प्रकारचे व्हिडिओ खूप हिट आहेत. जर तुम्ही गेमर असाल तर नक्की तुमचं रेकॉर्डिंग करा आणि तुम्ही चांगलं गेमर असाल, मोठ्या पुढच्या लेवलपर्यंत जाऊन खेळत असाल तर नक्कीच तुम्ही फेमस व्हाल आणि तुमचे व्हिडिओज देखील फेमस होतील. प्रॉडक्ट कंपॅरिझन करू शकता, कंपायलेशन करू शकता. कंपायलेशन म्हणजे लिस्ट बनवायच्या. उदाहरणार्थ top 10 places to visit in Mumbai, top 10 places to visit in Maharashtra, top 10 mistakes you do when you marry, top 10 mistakes you do when you choose your career, अशा प्रकारचे कंपायलेशन हे देखील तुम्ही बनवू शकता. तर हे झाले ट्रॅफिक व्हिडिओ. आता मी तुम्हाला सांगतो की कन्व्हर्जन व्हिडिओ कसे बनवायचे. कन्व्हर्जन व्हिडिओमध्ये एक तर तुम्ही नॉलेज देऊ शकता, ज्ञान देऊ शकता. इथे बघा, हे उदाहरण म्हणून मी माझा व्हिडिओ दिलेला आहे. सोशल मीडियाचे मी एक कोर्स बनवला होता आणि त्याचे काही व्हिडिओज मी यूट्यूबवर फ्री दिले होते. तर हे कन्व्हर्जन व्हिडिओ आहेत, कारण यूट्यूबवर मी जे व्हिडिओ फ्री दिले होते ते बघून मग लोकांना कोर्स पूर्ण करायची इच्छा होते आणि मग ते माझ्या साईटवर येऊन कोर्स विकत घेतात. तुम्ही देखील असं करू शकता. तुमचे प्रॉडक्टमध्ये कस्टमर्सना कन्व्हर्ट करायचं असेल तर तुम्ही टिप्स, डूज अँड डोंट्सचे व्हिडिओ बनवू शकता, ॲडवाईस, ट्युटोरियल देऊ शकता. उदाहरणार्थ तुम्ही ट्रेनर आहात तर तुम्ही ट्रेनिंग देतानाचे थोडेसे व्हिडिओ बनवा, किंवा तुम्ही जिम ट्रेनर आहात, बॉडी बिल्डर आहात, तर तुम्ही बॉडी बिल्डिंगबद्दल ट्रेनिंग द्या लोकांना, नॉलेज द्या, कशा प्रकारचे अन्न खायचं, कशा प्रकारचा व्यायाम करायचा, कसं आपली बॉडी बिल्ड करायची, वजन कमी कसं करायचं, वजन वाढवायचं कसं, अशा प्रकारचे व्हिडिओज तुम्ही बनवू शकता. जर तुम्ही फोटोग्राफर असाल तर तुम्ही फोटोग्राफी संदर्भात व्हिडिओ बनवू शकता. उदाहरणार्थ चांगला कॅमेरा कसा निवडायचा, कॅमेरा कसा पकडायचा, कॅमेराची लेन्स कशी निवडायची, कॅमेराची लेन्स साफ कशी करायची, वेगवेगळ्या अँगलवर फोटो कसे घ्यायचे, फोटोमध्ये इफेक्ट्स कसे द्यायचे, फोटो प्रोसेसिंग ज्याला म्हणतात ते कसं करायचं, खूप साऱ्या गोष्टी तुम्ही शिकवू शकता जगाला. तुम्ही शेतकरी असाल तर तुम्ही शेतीबद्दल माहिती देऊ शकता. शेत जमीन कशी निवडायची, शेती नांगरायची कशी, शेताचं बियाणं कसं निवडायचं, चांगल्या प्रकारे शेती कशी करायची, कमीत कमी खर्चात शेती कशी करायची, उत्पन्न कुठे विकायचं, काही नवीन इनोव्हेशन काय आहे शेतीमध्ये, अशा प्रकारच्या गोष्टींचे तुम्ही व्हिडिओ बनवू शकता. कारण सध्या मोबाईल आणि इंटरनेट हा जास्तीत जास्त ग्रामीण भागामध्ये वाढत आहे. मुंबईसारख्या शहरांमध्ये तर आहेच सगळ्यांकडे, परंतु गावातही लोकांकडे अशा प्रकारचे फोन येत आहेत आणि जेव्हा इंटरनेट त्यांच्या हातात येतो त्यांना माहीत नसतं काय करायचं आणि त्यावेळेला पहिली गोष्ट ते शोधतात त्यांच्या कामाशी संबंधित गोष्टी. शेतकरी शेतीबद्दल माहिती शोधतो, फोटोग्राफर फोटोग्राफीबद्दल माहिती शोधतो आणि त्याच्याबद्दल माहिती जर तुम्ही बनवून तिकडे दिलेली असेल तर नक्कीच ते लोक त्या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करतील, तुमचे व्हिडिओ बघतील आणि ते जर त्यांना आवडले तर त्यांच्या आणखीन 10 मित्रांना जाऊन ते सांगतील आणि अशा प्रकारे तुमचं चॅनलचं सबस्क्रिप्शन आणि पेज व्ह्यूज वाढत जातील. तर हा एक नॉलेजचा एक खूप मोठा सेशन आहे जो यूट्यूबमध्ये असतो. बरेच जण अशा प्रकारचे व्हिडिओ बनवत असतात आणि मी देखील प्रामुख्याने असेच व्हिडिओ बनवतो फक्त. दुसरा प्रकार आहे डेमॉन्स्ट्रेशनचा. जर तुमचं प्रॉडक्ट असेल ऑलरेडी तर ते कसं वापरायचं त्याचा तुम्ही डेमो देऊ शकता. एखादी मशिनरी आहे तर त्या मशिनरीचा तुम्ही डेमो देऊ शकता. तुमचं हॉटेल आहे तर त्या हॉटेलचा तुम्ही डेमो व्हिडिओ बनवू शकता. हॉटेल कसं आहे, सिटिंग अरेंजमेंट काय आहे, किती रूम्स आहेत, रूम्स कशा दिसतात आतून, तुमच्या स्पेशल सर्व्हिसेस काय आहेत, काही चिल्ड्रन्स प्ले एरिया असेल, गार्डन असेल, स्विमिंग पूल असेल, अशा प्रकारच्या गोष्टींचे व्हिडिओ तुम्ही बनवू शकता. कस्टमर टेस्टिमोनियल, तुमच्या कस्टमर्सचे रिव्ह्यू घ्या, कस्टमर्स तुमच्याबद्दल जे चांगलं बोलत आहेत त्याचे व्हिडिओ तुम्ही अपलोड करू शकता. डॉक्युमेंटरीज बनवू शकता. तुमचं प्रॉडक्टची सुरुवात तुम्ही कशी केली, त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट कशी करत आलात, हा बिझनेस तुमच्या पूर्वजांनी सुरू केला होता तर तो कसा केला होता, हा जर बिझनेस तुम्ही सुरू केला तर त्याची स्टोरी सांगा. कारण लोकांना स्टोरी ऐकायला आवडतं. इन शॉर्ट, जर तुम्ही नोकरी सोडून अतिशय खडतर परिस्थितीमध्ये व्यवसाय सुरू केला होता, आता तो मोठा झाला आहे, याचा जर तुम्ही एक व्हिडिओ बनवला तुमची स्टोरी सांगणारा, तर तो इन्स्पायरिंग व्हिडिओ देखील आहे, त्याचबरोबर तो तुमच्या प्रॉडक्टचं इनडायरेक्टली सेलिंग पण करत आहे. तर अशा प्रकारचे व्हिडिओ बनवा.
आणि हे डेमॉन्स्ट्रेशन व्हिडिओ कन्व्हर्ट खूप लवकर होतात, कारण लोकांना तुमच्या प्रॉडक्टबद्दल माहिती होते, जवळीक निर्माण होते आणि त्यांना एक रिलेशनशिप बिल्डिंग पण होते तुमच्याबरोबर, कारण त्यांनी तुम्हाला ऑलरेडी स्क्रीनवर पाहिलेलं असतं. त्यामुळे नेक्स्ट टाइम जेव्हा ते तुम्हाला भेटतात सेल्सच्या संदर्भात, तुमच्या प्रॉडक्टच्या संदर्भात, त्यावेळेला एक ओळख त्यांची तुम्हाला ऑलरेडी झालेली असते. तर अशा प्रकारचे व्हिडिओ देखील तुम्ही बनवू शकता. तर मित्रांनो, हे 5 प्रकार होते ज्याच्यामध्ये तुम्ही व्हिडिओ बनवू शकता. आता तुम्ही ठरवा तुमचं स्किल काय आहे, तुम्हाला कुठल्या प्रकारे यूट्यूबमधून पैसे कमवायचे आहेत, कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बनवणं तुम्हाला जमेल किंवा आवडेल आणि त्या प्रकारचे व्हिडिओ तुम्ही बनवून यूट्यूबवर अपलोड करून त्यातून पैसे कमवू शकता. मित्रांनो, नेटभेटच्या माध्यमातून विविध प्रकारची उपयोगी माहिती मराठीत आणण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो आणि त्यासाठी आम्ही व्हिडिओज बनवत असतो, लेख लिहित असतो आणि इतर ट्युटोरियल्स देखील बनवत असतो. यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही केलेलं हे काम तुम्हाला आवडत असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना आणि सहकाऱ्यांना या चॅनलबद्दल जरूर माहिती द्या. जय महाराष्ट्र. धन्यवाद.